नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या your skill चॅनलवर. मी संदीप कनोरकर. तर आज आपण ह्या व्हिडिओ पाहणार आहे, जर तुमच्या परिवारातील कोणी सदस्य मयत झाले असेल किंवा कोण्या मुलीचा विवाह झाला असेल तर त्या मुलीचे किंवा ज्या व्यक्तीचे मयत झाली आहे किंवा जो व्यक्ती गव्हर्मेंट सर्वंट लागा लागला असेल तर त्यांचे व्हाईट कार्ड एक स्पेशली बनवणे खूप गरजेचे असते. जर तुम्ही ते व्हाईट कार्ड नाही बनवले तर तुमचं जे काही फॅमिलीचं राशन कार्ड असेल ते पूर्णतः बंद करण्यात येते. त्यामुळे त्यांचे जे पण गव्हर्मेंट सर्वंट असेल तुमच्या घरचे सदस्य, त्यांचे एक स्पेशल तुम्हाला राशन कार्ड बनवणे, व्हाईटवाला राशन कार्ड बनवणे हे खूप गरजेचे असते. तर यामध्ये जे गव्हर्मेंट सर्वंट लागलेले आहे किंवा ज्यांची मयत झालेली आहे किंवा ज्यांचे ज्या मुलीचे लग्न झालेले आहे तर अशा व्यक्तींचे नाव कसे काढायचे ते पण तुमच्या मोबाईलमधून तुम्ही घरबसल्या अगदी मोफतमध्ये तुम्ही तुमचे पाच मिनिटाचा हा व्हिडिओ पहा आणि तुमचे राशन कार्डचे नाव जर तुम्हाला कमी करायचे असेल तर तो कसे करायचे याची ए टू झेड प्रोसेस आपण या व्हिडिओत पाहणार आहे. तर व्हिडिओ स्क्रिप्ट न करता शेवटपर्यंत पहा आणि असे सी एस सी माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय हा तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्हाला या पोर्टलवर यायचं आहे. या पोर्टलची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा राशन कार्ड नंबर टाकायचा जो बारा जी डी असतो. त्यानंतर जे पण तुमच्या फॅमिलीचे एच एफ असेल त्यांचा इथे Aadhaar card number check availability click केल्यानंतर तुम्हाला इथे पाहायला मिळेल. त्यानंतर हा की कॅपचा जसा का तसा तुम्हाला इथे फिल करून घ्यायचा आहे. आणि इथे तुम्हाला तुमचा जो पण मो वरती आधार नंबर दिलेला आहे त्या आधार कार्डच्या मोबाईल नंबर जो पण लिंक असेल तो तुम्हाला इथे तो ओ टी पी टाकून घ्यायचा. तर मी इथे ओ टी पी आलेला आहे, तो ओ टी पी टाकून घेत आहे. तुम्हाला जो पण six digit O T P असेल आधार पोर्टलवरून आलेला तो टाकायचा आहे आणि व्हेरीफाईड ओ टी पी यावर क्लिक करायचा आहे. Verified O T P click केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. इथे ज्यांचे जे पण एच एफ असेल त्यांचे पूर्ण मराठीमध्ये नाव पाहायला मिळेल, त्यानंतर इंग्लिशमध्ये खाली पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला एक युजर नेम क्रिएट करायचा. तर युजर नेम मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे एक युजर नेम क्रिएट करून घ्यायचा आहे. एकतर कस्टमरचे जे पण नाव असेल ते नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे आणि त्यांचं सरनेम टाकून तुम्हाला त्याच्यानंतर तुम्हाला एक दोन तीन अशा प्रकारे एक युजर नेम क्रिएट करायचा आहे. तुम्ही इथे स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे तुम्हाला एक युजर नेम क्रिएट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे एक पासवर्ड क्रिएट करायचा आहे. तर पासवर्डसाठी तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे एक तुम्हाला स्ट्रॉंग पासवर्ड क्रिएट करून घ्यायचा आहे. तर मी इथे तुम्हाला त्यानंतर कन्फर्म पासवर्ड, तोच पासवर्ड तुम्हाला कन्फर्म करून घ्यायचा आहे. तर मी ते पासवर्ड कन्फर्म करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला दोन्ही वेळा तो पासवर्ड एकच टाकायचा आहे. त्यानंतर हा कॅप्चा जसा का तसा तुम्हाला फिल करायचा आहे. कॅपिटल असेल तर कॅपिटल, स्मॉल असेल तर स्मॉल. त्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर जर टाकायचा असेल तर तुम्ही इथे टाकू शकता, पण शक्यतो मोबाईल नंबर हा टाकून घ्या, कारण तुमच्या राशन कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे खूप जर गरजेचे असते.
तर यामध्ये आणखी स्मार्ट कार्ड येणार आहे, त्यामुळे तुमच्या आधार कार्डला राशन कार्डला जर मोबाईल नंबर लिंक नसला तर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर टाकणे खूप गरजेचं आहे, तो पण मॅन्डेटरी आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा ईमेल I D टाकायचा आहे, जो पण तुमचा चालू ईमेल I D असेल तो ईमेल I D टाकून घ्यायचा आहे. तर मी ते ईमेल I D टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा ईमेल I D टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर आर you sure, तर पुन्हा ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर काही वेळ तुम्हाला प्रतीक्षा करायची आहे. काही वेळ प्रतीक्षा केल्यानंतर तुमचा युजर नेम एक क्रिएट होऊन जाईल. तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला स्क्रीनवर दाखवण्यात येईल कॉंग्रॅच्युलेशन म्हणून. तर तुम्हाला इथे तुमचा जो पण युजर I D असेल तो तुम्हाला इथे दाखवण्यात येईल. तर तुम्ही बघू शकता इथे तुमचं कॉंग्रॅच्युलेशन अशा प्रकारे तुम्हाला तुमचा युजर I D दाखवण्यात येईल, तो कॉपी करून घ्यायचा आहे आणि पुन्हा लॉग इनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला रजिस्टर्ड युजर यावर क्लिक करायचं आहे. खालचा ऑप्शन न क्लिक करता तुम्हाला इथे रजिस्टर्ड युजर क्लिक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे युजर नेमने तुम्ही क्रिएट करू शकता, तुमचा लॉग इन करू शकता किंवा तुमच्याकडे जर एच एफचा आधार कार्ड नंबर असेल तर त्यांनीसुद्धा तुम्ही लॉग इन करू शकता किंवा तुमच्याकडे जर राश राशन कार्डचा जो बारा डिजिट असतो तो जर जे असेल तर तरी तुम्हीसुद्धा यांनीसुद्धा लॉग इन करू शकता. इथे तुम्हाला तीन माध्यम दिलेले आहे. तर मी इथे युजर नेम टाकून लॉग इन करणार आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला युजर I D password टाकायचा आहे. त्यानंतर तुमच्या याच्यावर एक ओ टी पी येईल. ओ टी पी टाकून तुम्हाला six digit O T P येईल. प्रत्येक स्टेपमध्ये तुम्हाला ओ टी पी टाकणे खूप गरजेचं आहे. त्यानंतर गेट ओ टी पी यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तिथे तुम्हाला युजर नेम जर कॉपी करायचा असेल तर तुम्ही कॉपी करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर इथे तुम्हाला राशन कार्ड मॉडिफाय यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर लक्षात द्या, राशन कार्ड मॉडिफाय यावर क्लिक केल्यानंतर त्यानंतर जेवढे पण सदस्य असतील त्यांचे नाव इथे तुम्हाला शो होतील. तर तुम्हाला ज्यांचे पण नाव काढायचे असेल तर तुम्हाला आता ज्या पण व्यक्तीचे तुम्हाला नाव काढायचे आहे तर ज्यांचे आता मी जे काढत आहे यामध्ये त्यांचे विवाह झाले असलेल्या अशा व्यक्तीचे नाव काढत आहेत, म्हणजे जे मुलगी आहे त्यांची लग्न झालेलं आहे, त्यामुळे मी इथे याच्यातून नाव काढत आहे. तर नाव काढण्याकरता तुम्हाला जे पण व्यक्तीचे नाव काढायचं असेल तर तुम्हाला इथे काय करायचं आहे, त्यांचे नाव शोधायचे आहे. तर इथे जिथे पण असेल ते नाव तुम्हाला इथे शोधायचं आहे आणि इथे खाली डिलीटचा ऑप्शन दिलेला आहे लाल कलरचा, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर आर you sure विचारेल तर पुन्हा तुम्हाला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुम्ही डिलीट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे क्रॉस त्यांच्या नावावर पाहायला मिळेल. जर तुम्हाला चुकून तुमचं डिलीट झाला असेल तर तुम्ही अन अनडिलीटसुद्धा करू शकता. तर इथे अनडिलीटचा सुद्धा ऑप्शन दिलेला आहे. जर तुम्हाला ॲट अ टाईम दोन व्यक्तीचे जर काढायचं असेल तर पुन्हा तुम्हाला डिलीट करायचं, तर मी ॲट अ टाईम दोन व्यक्तीचे काढणार आहे, त्यामुळे मी इथे पुन्हा डिलीटवर क्लिक करणार आहे.
तर व्यवस्थित डिलीट करताना नाव व्यवस्थितरित्या चेक करून घ्यायचं आहे की असं व्हायला नको की आपल्याला डिलीट दुसऱ्या व्यक्तीचं करायचं होतं आणि दुसऱ्याच व्यक्तीचं डिलीट झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आता दोन व्यक्तीचे मी डिलीट केलेलं आहे. या जो लाल कलरचा ऑप्शन दिलेला आहे क्रॉसचा डिलीटचा, त्यावर क्लिक करून तुम्हाला डिलीट करायचा आहे. डिलीट केल्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर कन्फर्म अँड सबमिट यावर क्लिक करायचं आहे. कन्फर्म अँड सबमिट अप्लिकेशन यावर क्लिक केल्यानंतर ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुमचा अप्लिकेशन एक अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळेल. तुमचं अप्लिकेशन आहे तुमच्या जे पण इन्स्पेक्टर असतील तुमच्या तहसीलचे ते तुम्हाला त्यांच्याकडे पाठवण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुमचा अर्ज हा सबमिट झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता इथे डॅशबोर्डमध्ये तुमची जी पण डेट आहे ती डेट दाखवण्यात आली आहे. तुमची रिक्वेस्ट नंबरसुद्धा दाखवण्यात आला आहे आणि आपण चोवीस चार दोन हजार चोवीसला अर्ज केलेला असल्यामुळे इथे तुम्हाला चोवीस चार दोन हजार तेवीसला अर्जसुद्धा दाखवला आहे. जर इथे आता सध्या लॉकेट दाखवलेला आहे, जेव्हा पण तुमचं अप्रुव्हल होतील तुम्ही इथे या तुमच्या मेंबर. तर अशा प्रकारे तुम्हाला हे राशन कार्डमधून नाव डिलीट करायचे आहे. डिलीट केल्यानंतर तुम्हाला तुमचे इलेक्ट्रिक राशन कार्ड हे डाउनलोड करायचे आहे. इलेक्ट्रिक राशन कार्ड कसे डाउनलोड करायचे या संदर्भात आपण आधीच व्हिडिओ पाहिलेला आहे. त्याची वरती आय बटनमध्ये आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. तो व्हिडिओ पाहून तुम्हाला एक महिन्यानंतर तुमचे इलेक्ट्रिक राशन कार्ड हे डाउनलोड करायचे आहे आणि तुमच्या जेवढे पण सदस्य असतील ते तुम्हाला इथे शो होतील. जर तुमच्या एक महिन्यानंतरसुद्धा तुमचे सदस्य डिलीट झाले नसतील जे तुम्ही आता केलेले आहे, तर तुम्हाला तुमच्या जे पण तहसील ऑफिस आहे त्या इन्स्पेक्टरला भेटायचं आहे आणि तुम्हाला जे पण तुमचे राशन कार्डची समस्या असतील ते तुम्हाला त्यांना सांगायचे आहे. पण तुमचे एक महिन्याच्या आत तुमचे जे राशन कार्डचे नाव आहे आपण डिलीट केलेले आहे ते अशा प्रकारे जर तुम्ही योग्यरित्या केले असेल तर नक्की डिलीट होतील. तर अशा प्रकारे तुम्हाला हे राशन कार्डमधील नावं डिलीट करायची होतील. जर तुम्हाला काही समस्या असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट, तर तुम्हाला कमेंटचा रिप्लाय हा चोवीस तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. आणि असेच C S C, माई सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.